नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक सतरा पुस्तके या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ प्रश्न, पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तके युगायुगांच्या माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके जिंकल्याच्या, हरल्याच्या, एक एक क्षणाच्या गोष्टी सांगतात. तसेच प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात. कधी परिकथेतील कल्पना तर कधी विज्ञानाचे वास्तव मंत्र सांगतात. हा प्रश्न, पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? उत्तर, पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत. विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकांत आहे. या सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात, मुलांनी पुस्तकांत रममाण व्हावे यासाठी पुस्तके लहान मुलांजवळ राहू इच्छितात. ही प्रश्न, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवींना का वाटते? पुस्तकांत पाखरे किलबिलतात, अक्षरे सळसळतात, झरे गुणगुणतात. पुस्तकांत जशा पर्यांचा अजब कथा आहे, तसेच रॉकेटचे तंत्र व विज्ञानाचा मंत्रही आहे. पुस्तकांची दुनिया निराळी आहे व त्यांत ज्ञानाची उंच भरारी आहे. म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जगायला हवे असे कवी म्हणतात. प्रश्न दोन, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. उदाहरणार्थ, पाखरं चिवचिवतात, आखरं सळसळतात, निर्झर गुणगुणतात. प्रश्न तीन, कवितेच्या ओळी पूर्ण करा. अ पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. आ तुम्ही नाही का टिंबटिंब इच्छितात, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या, पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. ई प्रश्न, पुस्तकांत पाखरं टिंबटिंब ऐकवतात, पुस्तकांत पाखरं चिवचिवतात, पुस्तकांत आखरं सळसळतात, पुस्तकांत निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. ई प्रश्न, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तंग भरारी आहे.
प्रश्न चार, पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करा, लिहा. उत्तर, पुस्तकांचे जग कधी ज्ञानवर्धक असते, कधी प्रेरणा देणारे असते, तर कधी काल्पनिक असते. पुस्तकातील घोडा चंद्रापर्यंत उडतो आणि चंद्राला त्याच्या पायाचा खूर लागल्यामुळे चंद्रावर डाग पडतो. पुस्तकांच्या जगात पशुपक्षी माणसाप्रमाणे बोलतात. पुस्तकांचे जगच वेगळे असते. प्रश्न पाच, तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, आमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे म्हणून आम्ही पुस्तकाला कव्हर लावू आणि पुस्तक काळजीपूर्वक हाताळू. पाठ्यपुस्तक फाटू नये, खराब होऊ नये याची काळजी घेऊ. पाठ्यपुस्तकातील पानांवर रेघोट्या मारणार नाही. चुकीची चित्रे पुस्तकांचे सौंदर्य कमी करणार नाही. प्रश्न सहा, पुस्तक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून आठ ते दहा वाक्ये लिहा. उत्तर, मुलांनो, मी पुस्तक बोलत आहे. मी तुमच्याजवळ राहू इच्छितो. मला तुम्हाला काही सांगायचे आहे. माझ्याकडे माहितीचा व ज्ञानाचा खजिना आहे, तो तुम्ही मनसोक्त लुटा. साऱ्या जगाच्या गोष्टी माझ्याकडे आहेत. तुम्हाला निसर्ग जाणून घ्यायचा आहे, मला वाचा. तुम्हाला माणसांच्या भावना जाणून घ्यायच्या आहे, मला वाचा. माझ्याकडे भूतकाळातील व वर्तमान काळातील गोष्टी आहेत, त्यांत रमा. तुम्हाला भविष्यातील संदेश वाचायचे आहेत, माझ्याकडे या. मी तुमचा जीवाभावाचा मित्र आहे. मी तुमचा आयुष्यभराचा सोबती आहे. प्रश्न सात, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टी पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा. उत्तर, श्यामची आई, फास्टर फेणे, चिंटू, साहसी चंद्र, बिरबलच्या कथा. प्रश्न आठ, तुम्ही वाचलेल्या किमान चार पुस्तकांसंबंधी खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. बघा, पुस्तकांचं नाव लिहायचं आहे, लेखक किंवा कवी कोण आहे त्यांचं ते लिहायचं आहे, विषय लिहायचा आहे, आवडलेली वाक्य लिहायची आहे आणि नवे शब्द कोणते वाचले त्या पुस्तकात ते लिहायचं आहे. इथं मी दिलेले आहे उत्तर लिहून घ्या. विचार करा, तुमचे मत सांगा. एक, छापलेले पुस्तक व ई पुस्तक यांपैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल आणि का?
उत्तर, मला छापलेले पुस्तक वाचायला आवडते कारण छापलेले पुस्तक वाचताना ते हातात घेऊन नीट वाचता येते. तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तकांच्या मदतीने आणि का? उत्तर, मला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल कारण शिक्षक पुस्तकातील मजकूर आम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगतात, त्यामुळे आमच्या संकल्पना अधिक चांगल्या होतात. तीन, तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही आणि का? उत्तर, आपले पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यायचे कारण त्यामुळे ते पुस्तक वाचणाऱ्याच्याही ज्ञानात भर पडेल, त्यालाही काही गोष्टी नव्याने समजतील. खालील चित्रांना दोन दोन विशेषणे लावा. हिरवी भाजी, ताजी भाजी, शाळकरी मुले, दोन विद्यार्थी. उंच इमारत, छान इमारत, पांढरे ससे, चपळ ससे, भरपूर नोटा.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.